News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बोलेगाव फाट्यावर निर्दयी हत्या, अश्विन कांबळे याच्या दगडाने ठेचून खून, परिसरात भीतीचे वातावरण. Ahilyanagar च्या MIDC police हद्दीत असलेल्या स्वराज ट्रॅक्टर बोलेगाव फाटाजवळील मोकळ्या मैदानात अश्विन मारुती कांबळे, वय अंदाजे 32, राहणार निपाणी बेळगाव कर्नाटक याचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात व्यक्तीने दगडाने ठेचून हा भयंकर प्रकार केला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच MIDC police स्टेशनचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला असून या निर्घृण हत्यामागील कारणांचा अद्यापपर्यंत समजू शकले नाही. ही घटना मोकळ्या मैदानात घडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी या घटनेचा गांभीर्याने तपास सुरू केला असून लवकरच आरोपीचा शोध घेऊन त्याला तत्काळ अटक केली जाईल, असा विश्वास MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिला आहे.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.